नमस्कार.
नमस्कार.
आज दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी आपण हे लिंबू उत्पादक प्रगतशील शेतकरी यांचं गाव नाव आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. सांगा.
बाप्पू शेळके, बाबुर्डी.
अच्छा,
आपण ALVIRON कंपनीचं औषध वापरलेलं आहे.
ALVIRON ऑरगॅनिक या कंपनीची टेक्नॉलॉजी वापरून त्यांना काय काय बदल झाले ते हे लिंबू उत्पादकांनी या ठिकाणी ऐकायचं आहे. सांगा आता काय काय वाटलं तुम्हाला?
चांगल्यापैकी बदल झालेला आहे, सेटिंग चांगल्यापैकी झालेली आहे.
म्हणजे पहिलं अशी सेटिंग होत नसायची.
माल नव्हते पहिले होत नव्हतं, एवढी सेटिंग होत नव्हती, आता चांगल्यापैकी सेटिंग झालेली आहे. माल बी भरपूर आहे आणि फळं बी म्हणजे चांगल्यापैकी पोचलेली.
अच्छा, म्हणजे फळं सुद्धा एवढे पहिले लागत नव्हते म्हणता येत. हे पहा आता इथं गुच्छची गुच्छ द्राक्षाच्या बागासारखे अगदी. हे पहा संपूर्ण खाली या फांद्या अशा वाकलेल्या आहेत. आणि पानामध्ये फुटव्यामध्ये काय बदल झाला?
आणि पानामध्ये बी बदल झालेला आहे, पानं बी टवटवीत.
कारण याची मुळी पण चालू झालेली, त्याच्यामुळे काय झालं याचे मग कळी, फूल, फळ सगळ्या गोष्टीमध्ये वाढ झालेली आहे.
हम्म, हम्म.
तर लिंबू उत्पादकांसाठी तुमचा काय सल्ला असेल? ही औषधं बाकी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही?
नाही, वापरलं पाहिजे, चांगल्यापैकी रिझल्ट आहे.
हे पाच शेतकऱ्यांसाठी त्यांचा सल्ला आहे की ही औषधं वापरायला पाहिजे. अजून एक दोन झाडं दाखवा सर, की जेणेकरून पाय काही काही झाडं पार वाकायच्या अवस्थेत आलेली आहेत. पहा आता उजव्या हातात झाड पाहते, हे पहा संपूर्ण अशा पद्धतीने भरपूर फळं लागलेली आहेत. आणि लिंबू उत्पादकांसाठी त्यांचा हा सल्ला आहे की ही अशा पद्धतीची जी टेक्नॉलॉजी आहे ALVIRON ऑरगॅनिक ही टेक्नॉलॉजी वापरायला काही हरकत नाही.
नाही, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. तुम्ही जी मुलाखत दिली या मुलाखतीबद्दल ALVIRON ऑरगॅनिक या कंपनीच्या वतीनं मी तुमचं सरचे स्वागत करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.